Hey guys, welcome to my new video. तर गाईज, आपण आज जात आहोत मासे पकडायला जाळ्याला नदीवरती आणि आपले सोबत आहे भास्कर भाई. तर बघूया आपण किती मासे पकडतोय. करा आता. गुरुनाथ भाई पण आहे आपल्यासोबत. आपण जाणार आहोत त्या डोंगर दिसतोय तिथं. तर चला मग भेटूया नदीवरती.
आपण मासे पकडण्यासाठी एक उपाय करणार आहोत. त्यासाठी बघू शकता तुम्ही हातात आहोत. आणि एक दगड घ्यावे मस्तपैकी. त्यांची नजर लागली असेल, त्यांचं डोळं फुटून दे, आम्हाला शिकार भेटून दे. तर हा एक मंत्र आहे. तर चला आपण पुढे बघूया.
फायनली गाईस, आपण नदीवरती पोहोचलेलो आहोत आणि चला आता जाळा टाकायला सुरुवात करूया. तर गाईस, आपण नदीच्या त्या साईडने जायचं आहे. तर चला जाऊया नदीच्या त्या साईडने. तर गाईस, गुरुनाथ भाई आणि भास्कर भाई नदी पार करत आहेत. खूप काय नदी नाही एवढी. तर गाईस, भास्कर भाईने जाळा टाकायला सुरुवात केलेली आहे. आपला पहिलाच जाळा टाकत आहे तो. तर बघूया किती मासे भेटतात. फायनली गाईस, आपला पहिला जाळा टाकून झालेला आहे आणि पाऊस पण चालू झालेला आहे.
हाय फॅमिली. तर फायनली गाईस, आता आपला दुसरा जाळा सुनील भाऊ टाकत आहे. तर बघूया कसा टाकतोय.
तर फायनली गाईस, आपला दुसरा जाळा टाकून झालेला आहे. तर आता आपण बघूया पुढे. तर बघू शकता गाईस, भास्करला लाज पण वाटली ना, इथे कुठे मासं भेटतील आहे का आता. तर बघू शकता तुम्ही कुठे जाळा टाकू राहिला तो. आणि सुनील भाऊला पण बघून घ्या. आणि भास्कर भाऊ बघू शकता तुम्ही कुठे जाळा टाकतोय.
तर गाईस, आपण आता जाळा काढायला सुरुवात करूया. बघूया किती मासे लागलेत. गाईस, बघू शकाल टोकाला दोन मासे लागलेले आहेत. तर बघूया पुढे किती आहेत. तर चला, जाळा काढायला सुरुवात करूया.
तर गाईज, बघू शकता तुम्ही.
काढून झालेला आहे. तर बघूया मासे काढून किती भेटलेले आहेत आपल्याला. तर गाईस, आपण जाळ्याचे मासे काढायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही जाळ्याला मासे बघू शकता. आपण दोन जाळे काढलेले आहेत. आपण दोन जाळे काढलेले आहेत. आपल्याला पहिलेच जाळ्याला बघू शका किती मासे भेटलेले आहेत. तर गाईस, भास्कर भाई आपला जो पहिले जाळा टाकलेला आहे तो काढायला जात आहे. तर बघूया पहिले जाळ्याला किती मासे लागतात. त्याने जाळा काढण्यासाठी सुरुवात केलेली आहे, जो आपण पहिले टाकलेला होता तो. आणि बघू शकाल तुम्ही. तर फायनली गाईस, आपल्याला एक जाळ्याला इतके मासे भेटलेले आहेत. आणि गुरुनाथ भाई जाळा धुवत आहे.
आणि भास्कर भाई दुसऱ्या जाळ्याचा मासा काढत आहे, बघू शकता तुम्ही. आणि जो तिसरा जाळा आणायला गेला तर त्याला खूप काही मासे भेटलेले नाही. बघू शकाल, त्याला काही मासे भेटलेले नाहीत. तर आता आपण इथून खाली जाणार आहोत. इथं काही मासे भेटत नाही.
मासे कसे पकडलेत आम्ही.
गाईस, आपण आता ते जागेवरतून खाली जात आहोत मासे पकडण्यासाठी. तर बघूया आपल्याला खाली जागा भेटते का मासे पकडायला. आज खूप सारे लोक आलेले आहेत, तर चला खाली जाऊया. शकाल गुरुनाथ भाई आणि भास्कर भाई खूप लांब गेलेले आहेत, जागा बघत आहेत कुठे मासे पकडायला. फायनली गाईस, आपण आता इथेच मासे पकडणार आहोत. आपल्याला जागा भेटलेली आहे. गुरुनाथ भाई दाखवत आहे कसं जाळं टाकायचं. गुरुनाथ भाई, कसं जाळं टाकायचं परत दाखव एकदा. तर बघू शकाल, भास्कर भाईला दाखवत आहे का असं जाळं टाकून दे तू, आणि तो खाली जात आहे. तुम्ही नजारा बघू शकाल कसा आहे. तर फायनली गाईस, आम्ही दुसरे जागी जाळं टाकायला सुरुवात केलेली आहे आणि बघूया इथे किती मासे भेटतात आम्हाला. तर गाईस, आपण आता जाळा काढायला सुरुवात केलेली आहे आणि बारीक बारीक पाऊस पण चालू झालेला आहे. तर आपण आता जाळा काढून आणि घरी निघूया. तर बघूया जाळ्याला किती मासे लागलेले आहेत. भास्कर भाई बोलत आहेत खूप मासे लागलेले आहेत. तर बघूया किती भेटतात. तुम्ही बघू शकाल कसे जाळ्याला मासे लागलेले आहेत. तो उचलतोय.
तर आपला पहिला जाळा काढून झालेला आहे. गाईस बघू शकता, तो जाळा घेऊन आलेला आहे आणि मासे बघू शकता त्याला कसे लागलेले आहेत आणि त्याला खूप थंडी पण लागलेली आहे आणि तो आता दुसरा जाळा काढायला लगेच जात आहे. तर गाईस बघू शकता तुम्ही, इतके मासे आम्ही पकडलेले आहेत आणि आपण दोनच ठिकाणी जाळे टाकलेले होते, पण ह्या गुरुनाथ भाईंनी केलेल्या उपायाचा पावर आहे. तुम्ही बघू शकता गुरुनाथ भाई आणि तो दिलेला उपाय त्याने नक्कीच तुम्ही फॉलो करा आणि त्यांनी दिलेला मंत्र पण पाठ करून ठेवा.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि एक शेअर आणि एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया आपले
नेक्स्ट व्हिडिओमध्ये.